उद्या आहे होलिका दहन, त्याच्यामुळं आपल्याला थोडं सामान घ्यायचं होतं होलिका दहनाचं. त्याच्यामुळं आम्ही आलतो डीमार्टला आणि ट्रॉली पण भेटत नव्हती. जान्हवीनं कुठनं कुठनं हुडकून ट्रॉली आणली, कारण का गर्दी पण भरपूर होती आज डीमार्टला. त्याच्यामुळे जान्हवीला ट्रॉली भेटल्यामुळे तिला एवढा आनंद झाला, कारण का तनू पण हुडकत होती, तनू आणि हिनी हुडकत होते, त्या दोघांना भेटली नाही आणि तनूला ट्रॉली भेटली. त्याच्यामुळे तिला चाललेला धिंगाणा, मला भेटली, मला भेटली, मला भेटली करत. आणि डीमार्टला आल्यावर या पोरी कॅडबरी चॉकलेट म्हणा, बिस्किटं म्हणा, असं घेणार नाही असं कधी होणारच नाही. आणि अर्धी ट्रॉली ह्यांच्या चॉकलेट बिस्किटांनीच होऊन जाते, पण आम्ही काय घेत नाही चॉकलेट बिस्किटं. आणि लिफ्टमध्ये जातानासुद्धा नुसतं त्यांनी ट्रॉलीच अलाउड केली, माणसं वगैरे काय घेतले नाही. म्हणले तुम्ही चालत जावा, आम्ही वर ट्रॉली सोडून देतो. मग त्यांनी वर ट्रॉली पाठवली आपल्याला पहिल्या माळ्यावर. मग आम्ही गेले चालत चालत, का पहिल्या माळ्यावर जायचं होतं. असे गॉगल्स वगैरे इतके छान छान होते की नाही, हे आर्टिफिशियल फ्लॉवर, आता सगळे व्हरायटी आले. हे टॉप फुल सेट आला आहे टॉपचा, जीन्स वगैरे म्हणजे आपल्या लेडीज वेअर सगळं आता फुल सेट आला आहे सगळा. आणि छत्र्या कशाला लावल्या, अजून पावसाळा चालू झाला नाही आणि कशाला लावलेत काय माहिती. पूर्ण ॲक्सेसरीज आता एवढ्या नवीन नवीन आलेत की नाही, मी बघत बसले वाट, कारण का आता लिफ्टमधनं येईल ट्रॉली बाहेर. आणि या पोरींचा तर नुसता धिंगाणा चालू होत आहे. बघा हे किती गर्दी आहे इथं. आणि या बघा इथं खाली बसले त्या नुसत्या खेळत बसले त्या, वैताग आणि त्यात नुसता डीमार्टला गेलं की नाही असं वाटतं की एकट्यानं जाऊन सगळं घेऊन यावं आणि पोरींना काय घेऊनच जायचं नाही, आपलं आपणच सगळं घेऊन यायचं. ह्या अशा ट्रॉल्या त्यांनी नुसत्या ट्रॉल्या पाठवलेल्या. आणि जे वयस्कर माणसं आहेत त्यांना जे पायऱ्या वगैरे चढायला येत नाही ना, मग त्यांना फक्त घेऊन येतात ते. हे बघा गाड्या घ्यायच्या नुसतं इकडनं तिकडनं पळवत सुटायचं. आणि सामान वगैरे घेतलं आपण, बिलिंगला वगैरे उभं राहिले. आणि तनूला एवढी पळत होती की नाही, त्याच्यामुळे तिला ट्रॉलीतच टाकली आम्ही. ह्यानी त्या दुसऱ्या लाईनला थांबले, मी दुसऱ्या लाईनला थांबले. म्हणजे ज्याचा नंबर येईल की नाही त्यांना पटकन बिलिंग वगैरे करायचं. पण लकीली त्यांचा नंबर आला, त्याच्यामुळे बिलिंग त्यांनी केलं, मी काय बिलिंगच केलं नाही, कारण त्याच्यामुळं काय ते विषयच नाही त्या बिलिंगचा. कारण का आमचं कसं असतं, त्यांचा नंबर आला म्हणजे त्यांच्याकडं बिलिंगचं आलं नाही लवकर, मग त्यांनी बिल करायचं, आणि माझ्याकडं आलं तर मी बिल करणार. मग यावेळेस त्यांचा नंबर लवकर आला, मग त्यांनीच बिलिंग केलं. पण आणि सामान पण एवढं नव्हतं, थोडंसंच होतं. आणि खाली पण येताना एवढं जाम होतं की नाही, म्हणजे पूर्ण भरलेलंच ते लिफ्ट वगैरे, गर्दी पण भरपूर होती. मग बिलिंग वगैरे करून खाली आल्यावर मग असं खाली ते आपल्याला पावती वगैरे दाखवायला लागते, म्हणजे आपण काय काय घेतलं आणि किती पिशवी वगैरे आहे आपल्याला ते बघायला लागतं. आणि ते झाल्यावर मग बाहेर आल्या पोरी रडायला लागल्या, कारण का त्यांना खायचं होतं आईस्क्रीम डीमार्टमध्ये, पण मी काय घेतलं नाही, कारण का आता सर्दी पण तनूला सर्दी झाली आहे. आणि आजच त्यांना ते जॅपनीज म्हणजे मेंदू ज्वराचं इंजेक्शन पण दिलं आहे, आज जान्हवीला दिलं आहे, काल तनूला दिलेलं, त्यामुळे मी काय घेतलं नाही. आणि तनू पण आमची रुसून बसली.
आणि का तिला पण आईस्क्रीम पाहिजे होतं, पण तिला पण नाही घेतलं. आणि आता निघालो आहे आम्ही जरा. आता होलिका दहन झाल्यावर होळी आहे, होळी झाले, होळीला काय कलर लागतोय. तर मग आम्ही राहतो न्यू पनवेलमध्ये. न्यू पनवेलमधून आम्हाला ओल्ड पनवेलला जावं लागतं. म्हणजे असं काय नाही, इकडं पण भेटतं आमच्याकडे न्यू पनवेलमध्ये, पण तिकडं जरा जास्त व्हरायटी असते. मग आम्ही आलो छत्रपती शिवाजी महाराज चौकात आलो, जे ओल्ड पनवेलमध्ये आहे. कारण का तिथे पूर्ण असे रोडच्या कडेला रोड साईड बसतात ना, मग त्यांच्याकडे जरा स्वस्तमध्ये भेटतं. मग आता बघा किती कलर आहे. हे कलर नुसते 50 रुपये, 50 रुपयाला अर्धा किलो कलर होते सगळे. म्हणजे कोणता पण घ्या, 50 रुपयाला अर्धा किलो, 50 रुपयाला अर्धा किलो. मग आम्ही 5 कलर घेतले अर्धा किलोचे, असे 5 कलर घेतले, अर्धा किलो अर्धा किलो. कारण का जान्हवी तनूला स्कूलमध्ये पण लागायचे होते आणि तनूला नाही जान्हवीला लागायचे होते. आणि आम्ही घरी म्हणजे सोसायटीमध्ये पण आपल्या खेळायला वगैरे मुलांना लागतं ना, मग त्याच्यामुळे मग कलर वगैरे घेतले, आलो घरी. आणि घरी येताना कधी आम्हाला ट्रॅफिक लागलं नाही, असं कधी होतच नाही. दरवेळेस येतानासुद्धा आम्हाला सिग्नल लागला आणि जातानासुद्धा सिग्नल लागला, असे 4 सिग्नल लागले आम्हाला. पण काय शेवटी आलो सिग्नल पार करत करत आलो शेवटी घरी. आणि इतका वैताग आलता नाही, कंटाळा आलेला नुसता इकडून तिकडं, कारण का घरातलं आवरून.